श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, रविवारी सर्वपित्री अमावस्या आहे. मग आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा ही तिथी येतेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता ही जी अमावस्या असणार आहे ती सर्व पितृ अमावस्या आहे. कारण जी बघा पितृपक्षात आपले पूर्वज या पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांनी त्यांना संतुष्ट करावे असे त्यांची इच्छा अपेक्षा असते. सर्व पितृ अमावस्या हा पूर्वजांना या पृथ्वीला निरोप देण्याचा दिवस आहे. या दिवशी सर्वांचे पूर्वज या भवसागरातून मुक्त होतात आणि परलोकात जातात. मग आपल्याला बघा, आपल्या समजा कुटुंबाला आपल्यावरती कुठे जर पितृदोष असेल, नकारात्मकता, नजरदोष, दारिद्र्य यासारख्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता ज्या गोष्टी आपल्याला या 15 दिवसाच्या काळामध्ये करणं शक्य झालं नाही त्या गोष्टी आपण फक्त या एका दिवशी जरी केल्या तरी 15 दिवशी आपल्या 15 दिवस म्हणजे आपण आपल्या पूर्वजांसाठी सेवा केल्याचे पुण्यफळ आपल्या पदरी पडतं. मग बघा, श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या गोष्टी आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो. अगदी बघा, आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला प्रसन्न करतं श्राद्ध, त्यांना मोक्षप्राप्ती मिळते. तसेच बघा, या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला म्हणजे आपण दान करण्याला देखील एक खूप महत्त्व आहे बघा. कारण की जर समजा आता तुम्हाला काही समजा श्राद्ध घालण्याची तिथी माहिती नसेल तर अशा वेळेस काय करायचं बघा, आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जरी काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती मिळेल. आणि ही सर्व पितृ अमावस्याच बघा आपल्या पूर्वजांना शांती, या दिवशी आपण जे काही श्राद्ध करू त्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती ही खात्रीशीर आणि 100% मिळतीच बघा. कारण की आपण या पितृपक्षाचा हा जो आहे तो शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी आपण पितरांना संतुष्ट करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचाच असतो. कारण की नंतर पुन्हा वर्षभर आपल्याला प्रत्यक्षाच करावा लागणार आहे.
म्हणून बघा, तुम्हाला या 15 दिवसात ज्या काही सेवा करणं झालं नाही त्या तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांना मोक्ष प्राप्त होईल. आता बघा, या दिवशी अगदी गरुड पुराणात देखील सांगितलेलं आहे, श्राद्ध आणि तर्पण करावे. श्राद्धात पूर्वजांना संतुष्ट करण्यासारखाच खास नैवेद्य असावा. या दिवशी आपण जे काही श्राद्ध तर्पण करू ते सर्व पितरांना समर्पित असतं. मग आता आपल्याला या दिवशी बघा, म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे कोणती टाकायची, तर ती आहेत बघा काळे तीळ. आता या वस्तू आपल्याला अशाच टाकायच्या नाहीत बघा, याची आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. काळे तीळ घ्यायचे आहेत बघा, आपल्याला गंगाजल देखील लागणार आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला कापूर घ्यायचा आहे. मग आपल्याला आता कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत ना, तर मग थोडंसं एक्स्ट्राचं घ्या आणि अगदी आपल्याला याचं एक पेस्ट तयार करायची आहे. काळे तीळ घ्या, कापराच्या 4-5 वड्या घ्या. तसेच बघा आपल्याला काळे तीळ, कापूर, गंगाजल घ्यायचं आहे, लवंगा घ्या 4-5. लवंगा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि सर्व पितृ अमावस्या झाली की लगेच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. मग आपल्याला नक्कीच देवी लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल, आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये बघा थोडंसं खडेमीठ देखील घ्यायचं आहे. या 5 वस्तू एकत्र मिश्रण करायचं आहे, त्या वाटून घ्यायच्या आहेत आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यांना आपल्याला स्नान करायचं आहे. अशा प्रकारे बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. परत सांगते मी तुम्हाला, काळे तीळ, कापूर, गंगाजल आणि आपल्याला बघा 5 लवंगा देखील घ्यायच्या आहेत. आपण थोडंसं खडेमीठ घेतलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी स्नान करायचं आहे. त्यानंतर बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावा. मग तो मोहरीच्या तेलाचा लावला तर अतिउत्तम. मोहरीचं तेल तुम्हाला नाही मिळालं तर दिव्यामध्ये काळे तीळ टाका. तसेच बघा आपल्याला कुत्र्याला देखील भाकरी खाऊ घाला किंवा तुम्हाला दही भात खाऊ घालणं झालं तर दही भात खाऊ घाला आणि पिंपळ वृक्षाखाली देखील एक दिवा लावा आणि काळे तीळ अर्पण करा. अशा प्रकारे बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.